नमस्कार, Jaya tasty recipe तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला खमंग आणि कुरकुरीत अशा चकल्या करून दाखवणार आहेत. करायला खूप सोप्या आणि खायला खूप छान. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चकली करण्यासाठी मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. चकली करण्यासाठी आपल्याला 1 वाटी तीळ लागणार आहे, 2 चमचे धनेपूड लागणार आहे, 1 चमचा ओवा पूड लागणार आहे, 1 चमचा जिऱ्याची पूड लागणार आहे आणि तिखट थोडं लागणार आहे, हळद आणि हिंग लागणार आहे आणि आता आपल्याला 2 चमचे मीठ लागणार आहे. आता आपण एका पातेल्यात 1.5 ग्लास पाणी टाकून ते पाणी गरम करून घेऊ. याला पाणी अगदी मोजकंच टाकायचं, जास्त पातळ होतंय मग जास्त पाणी टाकलं तर. आता आपण ह्या पाण्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं. हे पाणी आता आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं. आता आपलं पाणी उकळलेलं आहे, ह्याच्यात आता आपण 1 चमचा तिखट टाकून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. अर्धा चमचा हळद टाकून घेऊ, 1 चमचा ओवा पूड टाकून घेऊ, 2 चमचे जिरे पूड टाकून घेऊ आणि 2 चमचे धने पूड टाकून आणि 1 वाटी तीळ टाकून घेऊ त्याच्यात आणि थोडा हिंग टाकून घेऊ. आता आपण मीठ टाकून घेऊ 1 चमचा. आता आपण हे सगळं साहित्य टाकल्यावर 2 मिनिटात पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाणी चांगलं उकळल्यामुळे आपली चकली एकदम खायला कुरकुरीत होती. आता हे आपण उकळलेल्या पाण्यामध्ये ज्वारीचं पीठ आधी टाकून घेऊ. हे पीठ मी आधी चाळून घेतलेले इथं सगळे. आता आपण डाळीचं पीठ टाकून घेऊ. आता आपण तांदळाचं पीठ टाकून घेऊ. आता आपण ह्या पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं असं. आता हे पीठ आपल्याला एक सारखं मिक्स करून घ्यायचं.
हे अशा पद्धतीने मी हे पीठ तयार करून घेतलंय. आता मी गॅस बंद करून एका परातीमध्ये हे पीठ काढते. हे पीठ असं गरम आहे, थोडंसं हाताला पाणी लावून असं थोडंसं मळून घ्यायचं आणि कोमट पीठ झाल्यावरच याच्या चकल्या तयार करायला घ्यायच्या. याला असं पाणी हे योग्य प्रमाणात पडलं तरच हे असं पीठ तयार होतंय. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण चकली सोडू. गॅस बारीक करून चकल्या तळून घ्यायच्या. मोठा गॅस केला तर कच्च्या राहत्या, मध्ये कच्च्या खाली करपत्या, त्याच्यासाठी बारीक गॅस करून केलेली चकली छान राहते. आपल्याला भाजणीच्या चकल्या करायला थोडा वेळ लागतोय, तर पटकन कुणी आलं गेलं तर पटकन ज्वारीचं पीठ घरात असलं की चटकन चकली होती तयार. ह्या चकल्या खायला पण खूप कुरकुरीत खमंग लागतात आणि 8-10 दिवस छान राहतात. आपण पॅक डब्यात ठेवून द्यायच्या. चकल्या अशा तांबूस कलरवर तळून घ्यायच्या. आता ही दुसरी चकली मी टाकून घेते. ज्वारीच्या पिठाच्या चकल्या अजिबात तेलकट होत नाहीत. चकली आपली छान तळली. आता मी एक एक चकल्या तळून घेते राहिलेल्या. सगळ्या चकल्या आपल्या तळून झालेल्या आहेत. चकल्या खूपच खमंग व मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक चकली मोडून दाखवते, पहा कशी कुरकुरी झाली का. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही चकली नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत धन्यवाद.